कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माझा प्रश्न आहे, मी कशी दिसते? छान दिसते ना, एकदम सुरेख सुरेख. चला आता मेन पॉईंटवर येऊया. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की माझ्या बहिणीचं डोहाळे जेवण आहे, तर आम्ही त्याची कशी तयारी केली. आम्ही ठाण्यावरून गावाला गेलो, म्हणजे मी मावशीच्या गावाला गेली, माझ्या सासरी नाही गेलेले. मग तिथे गेलो आम्ही, काय काय तयारी केली, एकूण 16 का 17 दुरड्या झाल्या. आणि हे माझे काका आहेत आणि तो लाजरा मुरडा बोलतात ना, तो माझा भाऊ होता आणि ते माझे सगळे छोटे मामा आहेत. तर ही अशी आमची सगळी फॅमिली आहेत. परत भावकीतली 2-4 माणसं आहेत. म्हणजे आता फॅमिली तर असतेच आणि भावकीतली माणसं पण असतातच ना कुठल्या कार्यक्रमाला. तर आम्ही सगळे पूर्ण तयार आहोत. बहिणीचे 3-4 कॉल येऊन गेलेले आहेत. तिच्या अंगामध्ये कालिका माता उतरलेले आहे, कारण का आम्हाला निघायला अक्षरशः लेट झालेला आहे. 2चा मुहूर्त आहे आणि 11 वाजलेले आहेत आम्हाला निघायला. आणि कोतीजवर म्हणजे विटा साईडला कोतीज आणि तिचं गाव उंडाळ्या ओंड उंडाळ्या साईडला तुळसण, जायला 2 ते 2.5 तास लागतात. मग काय फोनवर फोन तिचा जाऊन आम्हाला मेकअप करायचा होता.
तुम्ही पहिले
आता मी कुठं?
बघ त्यांना. गणपती बाप्पा.
मध्ये मध्ये मी आहे ना, मी गावांची नावं पण सांगेल, कारण का मला माहिती आहे आपल्या महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून अगदी परदेशातून सुद्धा माणसं व्हिडिओ बघतात. मग कोणाकोणाचं गाव येतं ते गावाचे नाव ऐकून जरा खुश होतात ना. तर आता कोतीजवरून निघालो आणि खेराडे, पुढं खेराडे गाव येईल. खेराडे आणि कोतीजच्या मध्ये आहे ना हा तलाव आहे, सुंदर तलाव आहे. आणि मध्ये ना कोणती तरी वेगळ्याच झाडाचे असं बाग केलेली होती, म्हणजे बोलतात ना लिचीचं झाड का काहीतरी लावलेलं होतं. भारी दिसत होतं वातावरण. वातावरण कसलं हो, आता उन्हाळा चालू होईल ना, एकदम सपाटून ऊन पडलेलं, 11 वाजलेले फक्त, पण असा सूर्य डोक्यावर तळपळत होतं ना, लय गरम होत होतं आणि हवा पण गरम गरम लागत होती. थोडक्यात आम्ही पोचलो खेराड्याला आणि खेराड्याचा बाजार पण आज आम्हाला बघायला भेटला. आणि आम्हाला जाता जाता 2-3 स्टॉप पण घ्यायचे होते. बुत्तीसाठी लागणारं नारळ, जिलेबी, गजरा, हार, फुल सगळं काय घ्यायचं होतं. खेराड्यामध्ये थांबून आहे ना काकांनी काय घेतले, नारळ घेतले.
काय घ्यायचं आहे?
तसं तर मावशी आणि काकाने अगोदरच पोतं भरून का काहीतरी 15-16 ना नारळ घेतलेले, तरी पण ते कमी पडणार होते म्हणून थांबून अजून घेतले. त्यात आम्हाला सुद्धा पाहिजे होते. चांगलंच माळरान लागलेलं, द्राक्षाच्या बागा, ऊसाची शेती, सगळं काय बघायला भेटलं. आणि आम्ही पोचलो तोंडोली. तोंडोली म्हणजे माझं आजोळ. आणि काल
हसत येत आहे.
हसतच आल्या.
अहो दाखव. अजून
बस बस बस.
सफेद शर्टवाले ते सगळ्यात छोटे मामा, जी माझ्या मागे बसलेली ती माझी सख्खी मावशी, तिच्याच मुलीचा आज डोहाळे जेवण आहे. आणि जी गाडीत चढली ती माझी मावस मावस मावशी आहे. आणि हे तोंडोली गाव आहे, जसं मी सांगितलं. मी लहानाची मोठी हितच झालेली आहे माझ्या आजोळमध्ये. तोंडोली हे माझं आजोळ आहे. अगदी मी 1 वर्षाचे असल्यापासूनचे 7वीपर्यंत आहे का नाही, माझं लहानपण इथंच गेलेलं आहे. खूप आठवणी आहेत माझ्या ह्या गावाच्या. मी गाव कोपरान कोपरा ह्या गावाचा ओळखते. आता थोडासा बदल झालाय हो, कारण का लहानपणी गावभर उंडगत बसायचो मी, मैत्रिणी, माझ्या मित्रमैत्रिणी. एक नाही का ते सायकलचं चक्कर घ्यायचं, एक काठी घ्यायची आणि गरागरा फिरवत आहे की नाही पूर्ण गावाला एक चक्कर मारून यायचं. 5 वाजता शाळा सुटायची की नाही, मग आमचं हेच कामधंदे. आणि गावची शाळा 11 ते 7 वाजेपर्यंत असायची. तर जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा गावात राहत होतो. पण आता माझ्या मामांनी ना घर आहे ना शेतामध्ये बांधलेलं आहे. त्या मळ्याचं नाव आहे ना खटकाळी मळा आहे. तर हे आता गावातून बाहेर निघालो, आता खटकाळी मळ्यापर्यंत पोचत होतो. पण बाबा सगळीकडं ऊसतोडी चालू आहे. जिथं जिथं शेतामध्ये ऊस आणि रस्त्यानं चालणारे ते ट्रक, ट्रॉयल्या, अहो ह्याच्यामुळं तर आमचा लय वेळ गेला. आणि तो माकोडा काकोडा ड्रायव्हर आम्हाला साईटच देत नव्हता.
बाबा किती साईज इकडं 7-8 जण आहेत.
ए बाबा दी किर साईट अशी माझी मावशी म्हटल्या म्हटल्या त्या ट्रॅक्टरवाल्या बाबांना आम्हाला साईट दिली. मग आम्ही भुर्रकीनं पुढं गेलो. बघा मळ्यात राहिल्यानंतरचा एक फायदा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ना मी मामाचं गाव पण दाखवेल, म्हणजे मामाचं घर पण दाखवेल. तसं मागच्या व्हिडिओमध्ये ना माझ्या मे महिन्याच्या सुट्टीतला व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये पूर्ण मामाचं घर, आमचा शेत, मळा सगळं काय दाखवले. तुम्ही मागच्या मे महिन्याच्या व्हिडिओमध्ये जावा, सगळं भेटेल तुम्हाला. इथं ना माझ्या 2 माम्या येणार होत्या, माझे मोठे मामा येणार होते आणि दुसरी गाडी इथूनच होती. त्यामुळे अर्ध्या दुरड्या आहेत का नाही त्या त्या गाडी शिफ्ट केल्या, कारण का आम्हाला बसायला जागाच होत नव्हता. म्हणून कसं तरी एकमेकांच्या मांडीवर बसून बसून कंडून लवंडून आम्ही चाललेलो होतो. हा खटकाळी मळा आम्ही पार केला आणि खटका तोंडोलीनंतर सोहोली गाव येतं आणि तोंडोली आणि सोहोलीच्या मध्ये छोटीशी नदी आहे आणि हे आहे सोहोली गाव.
बाबा मी.
तर सखींनो तुम्हाला काय सांगू, आमची हालत झालेली, वैताग वैताग नुसता आलेला. एक तर रात्री गाडीचा प्रवास केलेला, सकाळी 5 वाजता आम्ही गावाला पोहोचलो आणि तिथनं सगळी ती कामं, दुरड्या बांधा, हे बांधा, मदत करा, ते करा, झोप नाही रात्रभर. आणि हे तळपळत्या तडपत्या उन्हामध्ये आम्ही गाडीतनं चाललोय. हो गावाला खरंच ऊन आहे. मी 2 दिवसात काळी पडून आलेली होती. आणि ते ते केस, एवढा मेकअप छान करून गाडीत बसलो, गरम होतंय म्हणून खिडकी खोलली तर त्या बाबा आमच्या त्या केसांचा एरोप्लेन कसला, अहो खराटावाला झाडू झालेला होता. अहो ते केस सरळ करता करता आम्ही पोचलो कडेपूरमध्ये. आता कडेपूर माहिती आहे ना, सोहोलीनंतर कडेपूर. तिथं ना तिथली जिलेबी सगळ्यांना आवडते. आता बुत्ती तर सगळी दिवाळी वगैरे सगळी करून झालेली होती, बुत्तीमध्ये जिलेबी हा पदार्थ राहिलेला. तिथं एक दुरडी बांधून घेतली. आपलं काय मेकअप सरळ करायचं चाललेला.
आबोलीचं घे, चोप केलं जरा.
सांगितलेली माणसं आमची.
काय सांगू राव तुम्हाला, एक तर आपल्या गावाला माहिती आहे ना कसली सोय नसते, कुठं म्हणजे थोडंसं शहर गावात जाऊनच सगळे घ्यावं लागतं. म्हणून आम्हाला थांबत थांबत एका ठिकाणी आम्ही गजरा घेतला, एका ठिकाणी जिलेबी घेतली, बाजूबंद, ते डोक्याला मुकुट लावायचा, कमरपट्टा, ते नसतं का डोहाळे जेवणाला सगळं त्या मुलीला म्हणजे होणाऱ्या आईला लागतं, ते सगळं एवढं महागातलं घेतलं 1300 रुपयाचं, आणि त्याचा काय फायदा, म्हणजे तिनं घातलंच नाही, तिनं ते आजकालचं आर्टिफिशियल निघालंय ना तसलं वालं घातलेलं. आता तुम्हाला काय सांगू राव, इथंपर्यंत पोचलो तर तिचे फोन आहे ना 3दा फोन येऊन गेलेला माझ्या बहिणीचा. आम्ही तिला ना शेवटी खोटं सांगितलं की आम्ही कराडमध्ये पोचलोय, पण आम्ही होतो ते कराडच्या अगोदर सुरली घाट लागतो ना, ओगलेवाडीच्या पण अगोदर सुरली घाट, त्या घाटातच होतो आम्ही. आणि आम्ही तिला सांगितलं की कराडमध्ये पोचलो. गेल्यानंतर असल्याशिवाय भेटणार आहेत ना तिच्या. आता ही झाली घाटावरची साईट. आता आम्हा दोघा बहिणींना ना एकाच साईडला दिलेलं आहे, म्हणजे आपला आहे ना ओंड उंडाळं कालं बिलं त्या साईडला, तिथं तो तुळसण आहे ना त्या गावात माझ्या बहिणीला दिलेलं आहे. आणि माझं तर कुंभवडेवाडी गाव माहीतच आहे, आमच्या दोघीत सहसा ना अर्ध्या तासात आम्ही एकमेकांच्या गावात पोहोचू शकतो, एवढाच डिफरंट आहे. फक्त आमचे माहेरच 2-2.5 तासाच्या कालावधीवर आहे. एवढं करता करता आम्ही पोचलो तुळसणमध्ये.
त्यामध्ये नाही पाहिजे युपींचेच आहेत, दुसरे कुठले लावायचे.
ही आहे माझी छोटी बहीण. आता मी इंस्टाग्रामवरती रील टाकली, तिथं सगळेजण बोलत होते की ही तुझी कोणती बहीण आहे, तुला तर बहीण नाही. हो, ही माझी मावस बहीण आहे, पण सख्यापेक्षा कमी नाही, कारण का आम्ही एक दुसऱ्याच्या ना जाणी दुश्मन आहेत. कारण का बहिणी बहिणी समजू शकतात माझ्या भावना, आम्ही तेवढे भांडतो पण आणि एकमेकावर जीव पण तेवढाच आहे. तर गेल्या गेल्या आम्ही लागलो कामाला, ना चाय पिलो ना पाणी पिलो ना काही नाही, डायरेक्ट तिचा मेकअप करायला घेतलेला होता. 1:15 वाजलेले होते, 2चा मुहूर्त होता आणि सगळेजण एवढे चिडलेले, सगळ्यातपेक्षा बहीणच आमच्यावरती चिडलेली होती, एवढा उशीर का झाला यायला म्हणून. तिचं तोंड बघूनच तुम्ही समजू शकता की ती आमच्यावर किती रागवलेली होती. आता ती एकतर तुम्हाला माहिती आहे माझी भाऊज आहे आणि दुसरी आहे ना ती माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे टिलू. तर असं आम्ही तिचा आता बोलतात ना पूर्ण मेक ओव्हर करायला चालू केलेला होता. बाहेर एवढा सुंदर मंडप घातलेला होता ना, डोहाळे जेवणाचा झोका होता, दोन छोटे छोटे लहान मुलांचे कार्टून लावलेले होते, चंद्र होतं, सगळं काय होतं. पण ते बघायला काही सुद्धा वेळ नव्हता, कारण काहीचा मेकअप करायचा होता. बॅकग्राऊंडला चांगलीच गाणी लागलेली होती, ती गाणी काय तुम्हाला ऐकू शकत नव्हती. इकडं आमची चाललेली धडपड धडपड, हे चांगलं दिसेल का ते चांगलं दिसेल, गजरा असा टाकूया का तसा टाकूया, केस कशी बांधूया, मधनं भांग पाडूया का, ही लिपस्टिक चांगली दिसेल का ती लिपस्टिक चांगलं दिसेल का, काय सांगू राव, एक ना धड ते ना धड. आता जास्त काय मेकअप करायचा नव्हता, कारण का मी जसं सांगितलं की गावाला जबरदस्त ऊन आहे. दुपारच्या 2 वाजता मंडपातनं पण घामाच्या धारा लागलेल्या होत्या, म्हणून फक्त पहिल्यांदा तिला ना मॉइश्चरायझर लावलं आणि दुसरी माझ्याकडे बीबी क्रीम होती ती लावली आणि तिसरी गोष्ट लॅक्मेची ना रोज पावडर होती तेवढंच लावलं. हां, हे तीनच वापरलं, बाकी काजळ, लिपस्टिक, आयब्रो पेन्सिल ह्या छोट्या मोठ्या गोष्टी लावलेल्या होत्या.
असं वाटत होतं आमच्या चौघींचं महायुद्ध छेडलेलं आहे. तलवार तलवार, बंदुकी, गोळ्या बिळ्या अशा धडाम धडाम चालत आहे ना, डोकंच चालत नव्हतं. एक वर एक माणसं येतात आहे, बायका येतात आहे, हे झालं का, हे झालं का, हे आवरा, हे मुहूर्ताची वेळ टळली, अरे हे चिडलंय, अरे ते चिडलंय, अजून किती वेळ लागेल, अजून साडीला पिन लावायची आहे, केसाचा गजरा सापडणं झालंय, टिकली सापडणं झाले, अरे हे कुठं लवांडलं, ते कुठलं सांडलं, असं काय ना काय आमचं चालू होतं. काय राव सांगू तुम्हाला.
मोबाईलमध्ये
या. कशी वाटते आमच्या होणाऱ्या बाळाचे आई बाबा, दोघे पण आई बाबा भारी वाटतात आहे ना एकदम. आणि हा आहे माझ्या बहिणीचा फायनल लुक. जास्त मेकअप नाही, काही तामझाम जास्त केलेलं नाही, पण एकदम जबरदस्त वाटते ना, एकदम भारी लुक वाटलेला. आणि दोघांनी मॅचिंग मॅचिंग कपडे घातलेले होते आणि तिनं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलेला होता, जबरदस्त वाटत होतं. आता थोडं उन्हामुळे एंट्री एवढी जमली नाही व्हिडिओ काढता, पण भारी वाटलं त्यावेळेला. भारी एवढा आम्ही एन्जॉय केला ना. गावातले माणसं होते, भावकीतल्या बायका होत्या, बाहेरची माणसं, सासरची माणसं, एकदम मंडप आहे ना असा भरून गेलेला होता ना. पहिल्या 5 ओट्या खाली पाटावर बसून म्हणजे ओट्यामध्ये घातल्या आणि नंतर त्या झोक्यावरती बसून घातल्या. सुंदर जोडी वाटते ना.
मुंबई काय पुणे काय.
डोहाळे जेवणाची पहिली ओटी ही आईकडूनच भरली जाते, म्हणून मावशीनं माझ्या बहिणीची ओटी भरलेली होती. कार्यक्रमाला सुरुवात झाली. एवढी धावपळ झाली ना, खरं सांगतो लय धावपळ झाली. ओरडा खाल्ला, सांडलं लवणलं पडलं, वस्तू सापडत नव्हत्या, पण बरोबर टाईमावर मुहूर्तावर आमचा कार्यक्रम सुरुवात झाला. मावशी काका, मावशी आमची थोडी घाबरलेलीच होती. तिचं म्हणणं कसं, एवढं म्हणजे 8 दिवस अगोदर तयारी चाललेली, कोणी माझ्या मुलीला नावं ठेवू नये, सगळा कार्यक्रम व्यवस्थित होतोय का. अगदी तिला ना आम्ही कार्यक्रमाला निघायच्या अगोदर तिचे हातपाय कापत होते. आम्ही तिला लिंबू साखर पाणी पाजून आहे ना मग आणलेलं होतं. पण कार्यक्रम एवढा जबरदस्त सुरेख झाला ना, भारी, तुम्हाला अजून मज्जा येईल. पूर्ण मंडप तयार झालेला होता, दुरड्या ठेवलेल्या होत्या. अक्षरशः तुम्हाला काय सांगू मंडळीनो, 2 पोती नारळ साठले, 2 पोती साड्या साठले तिच्या त्या ओटी भरणीला. एवढं जबरदस्त कार्यक्रम झाला ना.
पुढचं पण तापलं त्यांचं.
हा ना. ओ मंडळी, तुम्हाला माझ्या बहिणीच्या आणि दाजीच्या लग्नाची काय गोष्ट सांगू मी, तर त्यांच्या लग्नाच्या ना एक नावच ठेवेल, लॉकडाऊनचं लग्न, असंच गोष्टीचं त्यांच्या लग्नाचं नाव ठेवेन, कारण का त्यांचं लग्न ऐन लॉकडाऊनमध्ये झालेलं आहे. काय गंमत सांगू तुम्हाला, फेब्रुवारीमध्ये दाजीच्या घरचे बघायला आले, सगळे परत तिकडचे इकडं बघायला गेले, सगळी पसंती बिसंती सगळं झालं आणि लग्न ठरणार.
ठपकन लॉकडाऊन लागला. आई शपथ, असलं टेन्शन आलेलं ना सगळ्या घरच्यांना, दोन्हीकडच्या घरच्यांना. आता करायचं काय, लग्न तर करायचं होतं. ऐन एप्रिलमध्ये लॉकडाऊन लागला ना, मग काय केलं, मग तरी पण आता ठरले तर करावं तर लागणारच ना लग्न. ही नवरदेवाच्या कडचे फक्त नवरदेव आणि गाडी चालवणारा माणूस आणि गावातली 15-16 माणसं, एवढ्यांमध्ये लग्न झाले. आम्ही सुद्धा तिच्या लग्नाला नव्हतो, बहिणीच्या लग्नाला मी नव्हते. अक्षरशः ती फोनवरून व्हॉट्सअप कॉल करून रडत होती. आम्ही व्हॉट्सअप कॉल करून तिचं लग्न बघितलेलं. तुम्हाला तिच्या लग्नाचे व्हिडिओ बघायला आवडतील का? नक्कीच टाका लॉकडाऊनमधलं लग्न. मी नक्कीच तो व्हिडिओ ना कुठनं ना कुठनं तरी व्हिडिओ काढून आहे ना, खरंच त्यांच्या लग्नाचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन.
ते पण उशीर झालं होतं त्यांना. ते म्हणलं
माझ्या छोट्या मामा मामीकडून तिच्या नणंद आणि नंदेच्या मिस्टरांना आहेर करण्यात आला. परत काकानी मावशीनं ती तिच्या सासू सासऱ्यांना आहेर केला. जसं मी सांगितलं, तिचं लग्न लॉकडाऊनमध्ये झाल्यामुळं तिची म्हणजे कोणते रीतिरिवाज जास्त पूर्ण करता नाही आले. साधे ह्या लोकांना कपडे पण कोणत्या परिस्थितीत घेतले ते आमच्या आम्हाला माहीत आहे. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये स्टोरी सांगेन. त्यामुळे जे तेव्हा करता नाही आलं ना, आहेर करणं, देणं घेणं, ते सगळं आत्ता पूर्ण केलेलं होतं. एवढा भारी कार्यक्रम झाला ना, म्हणजे माझ्या मावशीनं डोहाळे जेवणाची एवढी तयारी केली, तेवढीच तिच्या सासरच्या माणसांनी पण मंडप वगैरे घालून ते सर्व सजवून जेवण खाणं पिणं एवढं जबरदस्त जंगी तयारी झालेली होती ना. सगळ्यात भारी ना मला त्या मंडपातला चंद्र आवडलेला होता. त्या चंद्रावर तर मी किती 10-15 फोटो काढलेत बसून. आता काय झालं, सगळ्यांनी ओटी बिटी भरली तिची आणि सगळ्यात शेवटी आम्ही दोघी राहिलेलं होतं, कारण का मी व्हिडिओ करत होते. काय तुम्हाला सांगू, माझी हालत करायला झालेली, गरम होत होतं. हवा खाते.
मध्ये घे ना तिला, मध्ये.
2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रमच चालू होता. तर ती बसून बसून आणि तिची कंबर दुखायला लागलेली. शेवटी अवघडलेली बाई असते ना, बोलतात ना बाई अवघडले, गावच्या बायका हा शब्द जास्त उपयोग करतात. तिची जाम कंबर दुखायला लागलेली, पण करू काही शकत नव्हते. पाहुणे मंडळी येतच होते. हे आहे तिचे सासू सासरे, एवढे भारी आहेत ना. मला तिची सासू म्हणजे त्या आई आहेत ना, एवढ्या आवडल्या ना, त्या एवढ्या हसमुख स्वभावाच्या आहेत ना. जाताना गेल्या गेल्या पण मिठी मारलेली आणि येताना पण मिठी मारलेली, मला त्या जाम आवडल्या.
हा, झालं.
ओटी भरून झाल्यानंतर असा गोंधळ उडाला ना, ते ताई माई अक्का विचार करा पक्का असले पोस्टर घेऊन सगळ्यांना फोटो काढायचे होते. मामी तर कसले होणारी मामी तर कसली खुश आहेत. ह्या मधल्या आहेत ना, ह्या माझ्या मोठ्या मामी आहेत. माझे मोठे मामा आलेले नव्हते. आणि आता हे आहेत आपले लाडके आई बाबा, कसले खुश दिसतात. त्या दोघांच्या गालात लाडू लाडू फुटतात आहे एकदम. हो, नवीन नवीन आहेत ना, जेव्हा होईल ना ते बाळ आहे ना डोक्यावर घर गेलं का ना, तेव्हा ह्या लोकांना कळेल. हे सगळे माहेरचे मंडळी आहेत. सासरच्या मंडळींचे मी फोटो पुढे पुढे टाकते, कोणी कोणी ओळखून घ्या कोण कोण आहे ते. जगात सगळ्यात सुखी माणूस म्हणजे फोटोग्राफर. कारण का बायका कधी स्वतःच्या नवऱ्याचे ऐकत नाही, पण फोटोग्राफरच्या एका बोटावर नाचतात. शेवटी फोटोमध्ये तोंड चांगलं आलं पाहिजे ना.
लय मोठा काका आहे ग.
सरप्राईज बघा की काय आहे.
कुठला कुठला कुठला? विठ्ठल.
थांबा, तशीच पकडा, एक फोटो घेऊ.
माझ्या वेळेला वाटीखाली पेढा निघालेला तर पेढाच झालेला होता. आता ह्यांच्या वेळेला बघायचं आहे की विठ्ठल निघतोय का रुक्माई निघते. आता विठ्ठल तर निघालेलाच आहे. माझ्या वेळेला बघा पेढा निघाला म्हणून ही बारकी सासू झालेली आहे आणि हो माझ्या भावाचा बारका पेढा आहे. आता ह्या दोघांचं किती खरं होते आणि किती खोटं निघतंय बघूया. पण जे काय होईल ना, लय भारी बाळ असणार आहे बघा आमचा. आता मी तर मावशी होणार आहे म्हणजे माझी खुशी तर ढगातच ना. पहिल्यांदा माऊ होणार आहे मी, पहिल्यांदा मावशी होणार आहे. आता लय भारी. आले केक पण अचानक ठरला ह्या लोकांचा. केकचं प्लॅनिंग नव्हतं ते पण अचानक ठरलं. मग काय, डायरेक्ट सूर्य चंद्र तारे सोडा, चंद्रावर बसून केक कापला या दोघांनी. कापा आता.
आता कापा.
ओय, काय निघालं? हॅपी काय बोलायचं? हॅपी डोहाळे जेवण. चालू चालू. आता मेहुणी म्हणल्यावर ना दाजींना तर एवढं चिडवणारच ना. अहो लय चिडवलं दाजींना. फोटो काढताना तर एवढं हसवलंय ना, हसून हसून पोटात दुखायला लागले. अहो तर हे फक्त मंडपातले फोटो आहेत, अजून तुम्हाला आम्ही रानात जाऊन, हो अक्षरशः शेतामध्ये जाऊन फोटो काढलेत, ते सगळे तुम्हाला दाखवायचे. आणि हो मंडळी, केक एवढा भारी दिसायला होता ना, हो दिसायलाच भारी होता, पण आम्हाला काय खायला भेटला नाही बरं का. खरं सांगते अक्षरशः एक बाईट आम्ही टेस्ट केली नाही त्या केकची. केक आहे तो, केक आहे तो, केक आहे, केक आहे.
इकडे समोर.
हो तो केक होता, बुटं होती ना, ते दाजीनं वाटलं की खरोखरचीच बुटं आहे ते, म्हणून दाजीने काय आमच्या खाल्ला नाही. तर इकडे ह्यांचं फोटोशूट चालू होतं. मला वैताग आलेला, सगळ्या बायका मला सोडून जेवायला गेल्या राव. मग मी एकटीच ह्या माणसांच्या पंक्तीत बसलेलो. मी पण पटापट जेवलो आणि परत मंडपामध्ये आलो, कारण का त्या चंद्रावर बसून फोटो काढायचे होते. लय काय काय फोटो काढायचे राहिलेले ऑलरेडी वाढलेले.
काय काढायचंय की ते ते आता हे घेतो की पहिले फोटो याचा.
काय चंद्रावर जाणार का?
इथं नाही काढायचं, ऊन लागतं इथं, इथं बाहेर बाजूला इकडे माग.
चंद्र अर्धा येतो रे.
हो आम्ही जेवण जेवलो, एवढं भारी जेवण होतं ना ते. आमटी भात, भाजी वाटाण्याची, शेक भात आणि काय होतं लय काय काय होतं मी विसरले, तुम्ही ताटात बघितलं असेल. पण ह्या नवरा नवरीला, ओ सॉरी नवरा नवरी नाही, ओ होणारे आई बाबा, त्यांना जे माहेरवरून ताट येतं का नाही सगळं दिवाळीचं धपाटे पुरणपोळ्या वगैरे ते सगळं वाढण्यात आलेलं होतं.
एक मिनिट, एक मिनिट. एखादा समोर दोघांनी पण स्माइल देऊन स्माइल. खाऊ नका रे बाबा तोंडासमोर.
नुसती वास, नुसतं वास वास घ्यायचा.
कमरेचा हात खाली.
आम्ही तर दाजीला चिडवत होतोच होतो, पाक येडं करून टाकलेलं, पण त्यांचा फोटोग्राफर असून सुद्धा तो सुद्धा त्यांना चिडवत होता. फोटो काढताना एवढी मजा आलेली, बायका त्यांच्या तोंडाकडे बघतात आहे भावकीतल्या आणि आमचे दाजी लाजतात आहे आणि आमचं हसणं काय थांबणं झाले. खरी मज्जा तर आमची इथनं सुरुवात झालेली खेचाखेचीची.
बघू बघू, दाखव, पोस्ट पोस्ट दाखव.
तीच आहे का बघायचं?
माझा व्हिडिओ चालले,
व्हिडिओ नका बघू.
मी शांत बसले.
फोटो कसा होता माहितीये का? दाजींना माझ्या बहिणीच्या ना असं ह्याच्या कपाळावर त्यांना किस घ्यायचं होतं. काय तुम्हाला सांगू, मला हे व्हिडिओ बघताना एवढा हसायला येतं ना, हसून हसून मरलो आम्ही. ती लाजत होती, दाजी लाजत होती, तिकडे ते सासरे बुवा, पुढं सासू, बाकीचे माहेरची माणसं.
चिमणे
शेवटी आम्ही तिथनं उठलो आणि शेतामध्ये गेलो फोटो काढायला.
युद्ध लढायला चालले, बाण माझ्याकडे झालं.
सैन्य दल पाठीमागून येत आहे.
काय आहे, आमचे आमचे वरात काढले.
रात नव सखींनो, अहो असं वाटत होतं राम सीता वनवासाला चाललेत, पण आम्ही लक्ष्मण भरत नाही बरं का, आम्ही वानर सेना, वानर सेना त्यांच्या मागं चालली.
नवरा नवरी.
लग्नात जेवढी आम्ही मज्जा केली नसती ना तेवढी मामे बहिणीनं मी आज आम्ही दोघींनी तेवढी मज्जा केलेली आहे. लग्नातली सगळी पुरेपूर कसर आम्ही आज भरून काढलेली होती दाजींकडं.
सैराट झालं जी.
देवावर पळत असत.
सांगू का सखीनो, ते सैराट मधलं सीन आहे की नाही, ते आर्ची आणि परशा पळून जाऊन लग्न करतात, परत ते प्रेग्नेंट राहते आणि त्यांचं ते फोटोशूट होतं का नाही, बाण बीन घेऊन बाण उडवायचा, त्यावेळेला जे आर्ची हसत असते का, आठवलं का, आठवलं का तुम्हाला सीन? ते आर्ची आणि परशा ते फोटोशूट करताना हसतात, तसलं आम्ही हसत होतो, एवढा हसत होतो ना. जर बाबा माझ्या घरी असते ना पाक आम्ही लोळून लोळून हसला असतो. ह्यो बाण बघितला का नाही, मला आर्चीचीच आठवण झाली. काय राव, अहो म्हणजे मी एकीकडं जोक करते आणि ती तिच्या तिकडे ते चुलत दीर आहे ना, ते तिकडून जोक करतात. आई शपथ.
हा तिकडं मला बी सांगतोय जरा देतोय की.
तिला बाण चालवायचंय.
तिकडेच बघायचं ना. हा.
तुम्ही इकडे हारा नाही तिकडे मार.
हा तुला का तुला बाण लागतोय?
नग बिहार रे जीवात.
मागे लाईट मागे.
इकडं फोकस, इकडं बाण.
लागला बिगला तुला.
पकड पकड, बाणाच्या दिशेने बघायचं, मान क्रॉस कर बाहेर, इकडं ह्या साईडनं, ह्या साईडनं अशी मान.
अगं असा नाही मला.
हा ओके ओके, हा हा ओके ओके. हा शरद, हात घे बरं पुढं, बोळा दाव बरं, दिशा दिशा दावायची बोटानं, समोर कर की हात एक एक, इतका नको रे चेहऱ्या इतके बरं.
हा ओके. तू नुसतं हात लावून दाखव अरे.
हा खांद्यावर ठेव, खांद्यावर ठेव.
तुला दिसणार. तुला दिसतंय.
पुढचा बाणाच्या दिशेनेच बघायचं.
बघ, नाही तर झाडावरच्या मधमाशा उठतील.
काय तुम्हाला मला अजून हसायला येते, माझेच मला जोक ऐकून हसायला येते. ते लाईटचे फोकस पकडलेले ना, ते तिचे दीर होते, म्हणजे दादा हो, आपण त्यांना दादा बोलले. आणि हे वाले फोटोग्राफर एक सो एक जोक, म्हणजे काय तुम्हाला सांगू, मधमाशा उडतील, बाण उडून जाईल, हरण पळून जाईल, दाजी म्हणतील ते नाही का आसमान से टपकान खजूर मॅट का असली हालत झाले. तिकडं सासू सासरे सगळं बसलेत म्हणून लाजत होते, इकडे येऊन फोटो काढले तर इकडं आमची खेचाखेची चालले.
स्माइल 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 राहू दे.
<laughs>
लवकर उरकले तरी.
नारळ नारळ नाही, आंब्याचं झाड.
हे उरकले रे ते. एकदा एकदा चला. हा, स्माइल देऊन, स्माइल देऊन मान बाहेर या साईडला, ह्या साईडने क्रॉस. हा.
मला कळणं झाले की मी माझी बडबड चालू ठेवू का तिकडं काय काय जोक झाले ते तुम्हाला ऐकू. अहो हसून हसून आम्ही तर येडं झालेलो, पण माझ्या बहिणीचे पण गाल दुखायला लागलेले. दाजी लाजून लाजून झाडाच्या मागे लपत होते. ते लाईटवाले दादा तर त्यांचं तर विषयच सोडा, काय जोक मारत होते. आम्ही खाली बसून बसून पोटाला धरून धरून नुसतं हसत होतं. पण फोटो काय तुम्हाला सांगू, असले भारी फोटो आले ना, असं वाटत होतं खरोखरच्या जंगलात ती बाण घेऊन शिकार करायला गेले. आता ते लाईट पडलेले ना तिथं, त्यामुळे तुम्हाला फोकस दिसेना झालंय.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. मी हा टाकणार आहे, सगळं शॉट टाकणार आहे.
हाताकडे बघ थोडं, त्या फळांच्या.
पाच का दो, पाच का दो.
Smile smile.
Y साक्षी वाचली नाही, बाण लागला.
गुलकंद खुलतोय.
अगं लग्नात पण काढलं ना तेवढे.
ते लग्नात आमची सेना
दे मजा करून घेऊ.
लॉकडाऊन मध्ये केलंय म्हणलं तेवढं म्हणून होतं.
नव्हती ना लग्नात.
तू त्या झाडाला आंब बघ.
क्लोज होती, क्लोज क्लोज सर ना तिकडे पाठीमाग, पाठीमाग शरद इकडे सर आहे.
आता तुम्ही बोलाल अगं नीलम किती हसते किती हसते. अहो मोबाईल माझ्याजवळ येत होता, त्यामुळे सगळ्या हसण्याचा आवाज माझाच होता. ह्या दोघा नवरा बायकोनी बाणानं फळं पाडली, त्या फळाबरोबर फोटो काढले, आता त्याचा ज्यूस काढून पिणार. आता इकडं ही माझी बहीण मामाची मुलगी, ती एक वर एक फोटो काढत होती आणि ते दोघं बिचारे एवढे लाजत होते, एवढे लाजत होते. अहो हनीमून होऊन आता पोरगं होणार आहे तरी पण ते लोक लाजतात. अहो सगळ्यांसमोर पहिल्यांदा फोटोशूट झाला ना. आजकाल ट्रेंड नाही का निघाला प्री वेडिंग शूट, लग्नानंतरचा शूट, तसं काय झालं नाही हो, डायरेक्ट डोहाळे जेवणाचा शूट झालाय आमचा.
स्वतः स्वतः धुवायला लागेल.
दोन आता तो काय रोज घालून फिरणार आहे.
याच्याकडे बघ शरद.
तुला जेवायचंय अजून.
त्यामुळे आता केक कंटिन्यू करा.
कसे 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 खदखद असतात.
व्हाईट शर्टवाले दादा जोक मारतात आहे, आम्ही हसून हसून येडे होतात आहे. आता असं वाटत होतं दाजींना ती टोपी घालूनच आयुष्यभर फिरायला लागणार आहे. एवढं आम्ही दाजी आणि माझ्या बहिणीला आम्ही एवढं सतवले ना, आज घरी गेल्यानंतर ती मला लय हाणणार आहे, अगदी चपलानं हाणणार आहे, एवढं तिला मी आज आम्ही दमवलेलं आहे. सगळं झालं, एवढा भारी जबरदस्त फोटो आलेत ना. मी ज्यांना ज्यांना फोटो बघायचे ना लवकर लवकर इंस्टाग्रामला फॉलो करा बरं का नीलम कुंभवडेला. कालच एक रील टाकले, काय बाबा व्ह्यूज आले तिला, काय लाईक आले, लवकर लवकर जाऊन ते व्हिडिओ बघा. आता सगळं गार झालं बघा. हे दोघं जण गेले तिकडं पाहुणे मंडळींना भेटायला लागलीच नीलमनं पण फोटोशूट केला ना, कसला भारी व्हिडिओ आलाय. मला ह्याच्यावर सांगा बरं, स्लो मोशन टाकल्यानंतर ह्याच्यावर कोणतं गाणं टाकू? खरं सांगू का सखीनो, कुणाकुणाची असली हौस नाही झाली बघा. आता हे फॅन्सी ती ज्वेलरीची नाही का, ते आर्टिफिशियल कमरपट्टा वगैरे हे सगळे आत्ता ट्रेंड निघाले, 2-3 वर्ष झालं. आमच्या वेळेला असलं काही सुद्धा नव्हतं. मग काय, मी पण घेतलं बास्केट आणि मी पण काढला व्हिडिओ. माझ्यासारखी कुणाकुणाची हौस नाही झालेली असलेवाले फॅन्सी ते डोक्यातला घालणारे ते बिंदी, कानातलं पण ते फुला फुलाचं, गळ्यातलं फुला फुलाचं, तसलं मला पण घालायला नाही भेटलं. लय हौस आहे बाबा तसलं घालून फोटो बिटो काढायची. जाऊ दे आता, झालं ते झालं ना. लग्नामध्ये फोटोशूट करायला भेटला ते आजकालचे मेकअप आर्टिस्टला मुवाला बोलवून ना ढोळे जेवणामध्ये. आमचं ढोळे जेवण साधं सुधं झालं हो. चला आता सगळं टाटा बाय बाय करण्याची बोलली ना मी. माझ्या बहिणीची पण सासूबाई खूप गोड आहे. जाता जाताना पण मला मिठी मारली आणि कशी बोलते, पाहुणी बाई मला साबीन सांगता चालला काय, खूप गोड आहे त्या. माझी बहीण ऐक नाही, घरी जाताना पण रडली बरं का. आता शेवटी सासर ते सासर, ते पण आपलं घर झालं ना. 2-4 महिन्यासाठी डिलेवरीला माहेरला चालले म्हणून थोड्याशा तिच्या पण डोळ्यात पाणी आलं. घरी पोचता पोचता आम्हाला 8 वाजले हो. काहीतरी 6 वाजता घरातनं बाहेर निघायचा मुहूर्त होता. 6 वाजता आम्ही निघालो आणि घरी पोचायला आम्हाला 8 वाजले.
ए टाटा
टाटा टाटा.
घरगाठा.
जवळमध्ये म्हणजे तोंडोलीमध्ये मामा मामी वगैरे सगळे गेले. माझ्या मावस मावशीला गावात सोडलं.
प्रेश उठ बाय.
परत आम्ही कोतीच्या वेशीवरती आलो. तुम्हाला तर माहिती आहे ना, वेशीवरती आल्यानंतर आपल्या किंवा नवरी असू दे किंवा अशी होणारी आई असू दे, तिच्यावरून लिंबू वगैरे उतरून टाकतात. ते सर्व काही तिथे गेलो. एवढा दिवस आमचा गडबडीचा गेला ना, काय सांगू. आता जे तिच्या सासरचे मंडळी आहेत ज्यांना मला व्हिडिओ काढायचा नाही जमला, त्यांचे फोटो मी मागे टाकत, म्हणजे सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी टाकत आहे.
जाऊ दे घरी जरा जाताना उतरून.
काय चुकलं असेल तर सॉरी बरं का, माफ करा तुमच्या नीलमला, कारण का एवढी गडबड झाली, कोणाकोणाचा म्हणून व्हिडिओ काढू. पण असला भारी दिवस, असलं ढोळे जेवण, जे स्वतःच्या ढोळे जेवणाला पण एन्जॉय नव्हता केलं ना, ते आम्ही आता एन्जॉय केलेला होता.
कुठलं गाव?
घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर सुद्धा मावशीनं तिच्यावरून तुकडा नाही का, चटणी भाकरीचा तुकडा ओवाळून टाकतात. आपली संस्कृतीच लय भारी आहे ना. प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये एक वेगवेगळी पद्धत आपल्यामध्ये बघायला भेटते.
ठीक आहे.
अरे सखींनो, आत्ताच्या आत्ता धावत पळत इंस्टाग्रामवर जावा आणि नीलम कुंभवडेला लवकरात लवकर फॉलो करा बरं का. अहो एक सो एक मी तिथं ढवळे जेवणाचे फोटो टाकणार आहे. अरे हे तर जाऊ दे, अभी पिक्चर बाकी है मेरे यारो. कारण का आम्ही अजून ह्याच्यावरचा अजून एक फोटोशूट केलाय माझ्या बहिणीचा वन पीसवरती, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला 2 दिवसातच बघायला भेटेल की. मग काय नुसता राडा राडाच आम्ही करून टाकलेला आहे. ते जाऊ दे हो, चंद्रावर बसलेली मी पण कशी दिसते बघा. मी पण माझी हाऊस पूर्ण केली. Tata bye bye, love you मंडळींनो माझ्या.